नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकताच हरियाणाचा निकाल लागला असून या निकालामध्ये जनतेने भाजपला पहिली पसंती दिली आहे. या मागचं असणारं कारण म्हणजे जनतेने काँग्रेसचा अहंकार आणि जातीवादी प्रवृत्ती मोडीत काढली आहे आणि हाच ट्रेंड देखील महाराष्ट्रात चालेल असा अंदाज अनेक राजकीय जाणकारांनी व्यक्त केला आहे. हरियाणामधील जनतेने काँग्रेसचा अहंकार मोडीत काढलाय. विशेषतः हरियाणामधील ओबीसी आणि दलित बांधवांनी काँग्रेसला त्याची जागा दाखवून दिली आहे. राहुल गांधीच्या आरक्षण हटवण्याच्या भूमिकेला लोकांनी लावलेली ही एक चपराकच आहे. लोकसभेमध्ये हरियाणात काँग्रेस शून्यवरून पाच जागावर आली तर त्यांचा अहंकार वाढला. जनतेची कामे करायची सोडून त्यांनी उच्छाद माजवून ठेवला आहे. हरियाणामध्ये काँग्रेस हा फक्त मुख्यमंत्री पदासाठी लढत होता. महाराष्ट्रातसुद्धा त्यांना सत्ता हवी आहे. त्यांना विकास कामे आणि जनतेच्या प्रश्नांची काही देणे घेणे नाही. जिथे जिथे भाजप आणि काँग्रेसची थेट लढत झाली तिथे भाजपलाच लोकांनी विजयी केलं आहे. काँग्रेसने पूर्ण हरियाणामध्ये जाट विरुद्ध इतर जाती असा जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण तरीही सर्व समाजांनी जातीवाद नाकारत भाजपला भरघोस मतदान केले आणि जाट बहुल क्षेत्रातही भाजपने अनेक जागा जिंकल्या. महाराष्ट्रातसुद्धा यांना लोकसभेत काही जागा आल्या तर त्यांनी उच्छाद मांडला आहे. आता विधानसभेत जनता त्यांना जागा दाखवणार असा अनेकांनी अंदाज वर्तवला आहे.